आज मी बनवते हिरव्या हरभऱ्याची उसळ. तर हे हिरवे हरभरे मी एक 8 तास भिजू घातलेत. तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथं एक कांदा कापून घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, हिरव्या मिरच्या घेतल्यात 4, लसण घेतला आहे, जिरे, मोहरी, मिरची पावडर आणि हळद. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. तर हे हरभरे मी स्वच्छ धुवून घेतले 2-3 पाण्याने. आता हे कुकरमध्ये घालून घेऊया. पाणी घालूया थोडं, 1 ग्लास, आणि हे शिजवून घेऊया. तर बघा आपण हरभरे शिजायला टाकले होते, ते बघूयात आपले शिजलेत का. तर बघा शिजलेत. तर आता आपण याला फोडणी टाकून घेऊया. तेल घालून घेऊया एक पळी आणि थोडंसं आणखीन घालूया. तर मोहरी घालूया, जिरं, लसण घालूया. आणि मिरची घालून घेऊया. आता कांदा घालून घेऊया. कांदा थोडासा परतून घेऊया. कांदा परतत आहे तोपर्यंत आपण कोथिंबीर कट करून घेऊया. कांदा थोडासा गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालूया. हळद घालूया थोडीशी. मिरची पावडर घालूया 2 चमचे, छोटा चमचा आहे. आता आपण शिजवून घेतलेले हिरवे हरभरे घालून घेऊया.
ते मिक्स करून घेऊया. आणि एक दोन मिनटं असं वाफ आणून घेऊया. तर बघूया आता वाफ आली आहे का. तर बघा वाफ आली आहे. तर आता थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तर मस्त अशी हरभऱ्याची उसळ आपली तयार झाली आहे. तर आता ही प्लेटमध्ये काढून घेऊया. ह्याच्यातच ठेवायची. आणि वरून थोडीशी कोथिंबीर भरभरून घेऊया. तर बघा अशा प्रकारे आपली हिरव्या हरभऱ्याची उसळ तयार झाली आहे.